राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत सांगली जिल्ह्यात नशेखोरीवर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाकडून धडक कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक माननीय कल्पना बारवकर यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला नशेच्या पदार्थांची विक्री करणाऱ्या संशयितांविरोधात सतत माहिती संकलन आणि कारवाईचे निर्देश देण्यात आले. या आदेशानुसार LCBचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले. बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार रवी सिद्धाम पवार, वय वर्ष 36, हा इसम सांगली रेल्वे स्थानकाजवळ लक्ष्मीनारायण पेठ ब्रिजजवळ नशेच्या गोळ्यांची विक्री करण्यासाठी येणार असल्याचं कळलं. सदर ठिकाणी राजपत्रित अधिकारी विनोद कुमार चव्हाण, अन्न आणि औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त जयश्री सौदती तसेच पोलिसांचे पथक पोहोचले. काही वेळातच संशयित इसम पिशवी घेऊन येताना दिसला. त्यास तात्काळ ताब्यात घेण्यात आलं. त्याचं नावगाव विचारलं असता त्याने आपली ओळख रवी सिद्धाम पवार, राहणार माकडवाली गल्ली, सांगली अशी सांगितली. पंचांसमक्ष अंगझडती दरम्यान त्याच्याकडे नायट्रावेट 10 गोळ्यांची तब्बल 60 पाकिटे आढळून आली. पुढील चौकशी दरम्यान त्याने या गोळ्या मुंबईतील प्रकाश मल्लू पवार याच्याकडून आणल्याचं कबूल केलं. त्याच्या पुतण्याचा रोहन पवार आणि साथीदार आर्यन कांबळे यांचा वापर कुरिअर म्हणून करत असल्याचं मान्य केलं. यानंतर रोहन पवार, आर्यन कांबळे यांना अटक करून विश्रामबाग पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर नोंद करण्यात आली. या गुन्ह्याचा तपास पुढील विश्रामबाग पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत आणि ही कारवाई नशामुक्त भारत मोहिमेच्या प्रभावी अंमलबजावणीचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो आहे.